नमस्कार मंडळी गुजर रांधकमे तमारू स्वागत आहे आज आपण बनाडसू हॉटेल साईड दाल तडका आणि या आपण बेत द तन स्टेप में दाल तडका बनाडले नाही राय म्हणून व्हिडिओ शेवट सुद्धा पुरो देखो जे चलो तो पय आपण एकदम झटपट आणि टेस्टी दाल तडका बनायलेसो सु। विडिओने सुरुवात करेज दाल तडका बनावां करता या भट्टा साहित्य काडी लायला आहे तिने आम्ही बे नांदडी साहिजना कांदा लयला आहे एक टमाटो लयले सात आठ लसूण एक इंच अद्रक आणि अर्धो कप आपण तोरण दाळले आपला कांदो आणि टमाटो सुद्धा मुळाये आणि तोरुंदाळ आपण धुळीने तिने साईडने मुकी देशो अद्रक लसण पण कुटायचे लुये हवडा आपण डाळ वगार लिहिसो करता कुकर मे आपण तेल लाईले तेल गरम ते की तिने मी अर्ध चमच राईला केलीये राई आपने के फुली के नंतर और दो के ला के ते आपण तिने मी अर्ध चमच जिरूला खिलेलो आहे हावडा परिणाम कांदोला में कांदो हवडा आपण मऊ था त्या सुद्धा आपण तिने तेल में मी लेसो कांदो आपण या मौतही जेलो तिना तिने मी आपण हवडा या हिंगला के आहे सुद्धा आपण या मिक्स करलेली हावडा आपण या पे अद्रक आणि लसण कुटलेली जे पेस्ट आहे ते लाखाण होती पण ते हावडा या मिसता जेली आहे म्हणून आपण कांदा मी हावडा या टमाटो लाखेले असो आणि टमाटो आपण मवतात त्यासुद्धा आपण तिने तेल मी सतळायले असो ह्या आपण टमाटो आहे ते मवता जेलू आहे हावडा आपण इनामे मी जे मसाला आहे ते लाखेल असो તિના મેં એક ચમચો આપણે સમાર લાગેલી અર્ધ ચમચો હળદ લેલી અને એક ચમચો ધનજીરા પાડર લખેલો હાવડા મસાલાને હડાપણીના મેં ધોઈલી જે આપણે તાળ હતી લાખી લઈ લઈએ અને દાળને હવડા આપણને થોડો ટાઈમ તેલમે સતળેલોસો અને હવડા આપણે जे लसण अदरक म्हणजे जे कुठेल ते राहिजेल होतं म्हणून आय स्टेप आपण याला खेळली आहे आणि तिने सुद्धा आवडा आपण एक तो दोन मिनटं या पद्धतीत डाळ मी मिक्स करणे होता रेसू म्हणजे लसण आणि अद्रकनं जे कच्चोपणा आहे ते निखळी जे आवडा आपण या डाळ मी गरम पाणीला खाणू शक्यतो की पण डाळ भाजी तिला मी आपण गरमच पाणीला खाणू म्हणजे आपली जे डाळ आहे ते जलदी चढाणे मदत होईज कन्सिस्टन्सी एडजस्ट करणे पाणी लाखी लाईल आणि आवडा इनामे आपण मीठ लाखी लसू आणि दाळने मिक्स करणे आवडा करूकर झाकण बंद करेशिट्ट करू बे सिट्ट मी आपली जे डाळ आहे ते परफेक्ट चढी जसे आपण या कुकर थंड थेलो आहे आपण या दाळने झाकण उगाडी लोक आहे आणि दाळ देखी की तेखी जे डाळ आहे ते परफेक्ट चढी आहे पण पुरी एकदम चिकनी थैली मग एवढ्या पद्धती म्हणजे डाळ देखाय रे आणि डाळ तडका हे आपल्या एवढ्याच पद्धती टेक्चर लागणार रे हावडा आपण या डाळने एक बघणी मी ट्रान्सफर करले सु हावडा आपण या डाळने स्मोक दिले सु तिने करता एक वाटकी लिहिली आहे तिने डाळ मी थोडस हे प्रेस कर द्यायलू आहे आणि एवढा बिसरा गॅस पे आपण या कोळसो आहे तिने आपण लाल करू कोळसो लाल थोडे की तिने आपण आपण वाटकी मे लेसू आणि तिने पे घी किंवा तेल लाखीने आपण लगेच झाकण बंद कर देसू म्हणजे आपण दाणे एकदम परफेक्ट स्मोकन फ्लेवर आहे ते ऐजेशे आणि पंधरा मिनटं सुद्धा या झाकण बंद रवा देसू पंधरा मिनिटांनंतर ती आपलं जे स्मोक आहे ते डाळ मी एकदम परफेक्ट उतरी जायलो आहे हवडा आपण या वाटकी काढीने बाजूने करलेसो आणि हवडा डाळने जे कन्सिस्टन्सी आहे ते ॲडजस्ट करणे आपण तिने मी गरम पाणी लाखीसो तुम्ही जे पद्धती जो आहे घट्ट पाणी ते पद्धती तुम्ही डाळने करलेसो पण दाल तडका शक्यता थोडीशी घट्ट जावत म्हणून आपण ते पद्धती पाणी लाखी लेलू आहे आणि हवडा आपली शेवटली स्टेप बाकी आहे ते म्हणजे दाल तडको देवानोय यासुद्धी जे स्टेप होते ते दे आपली दाल फ्राय आहे ते तयार जेली हावडा आपण तडको देवान करता वगारे आम्ही तेल लायलो आहे तेल गरम ते की लसणने पाकळ लाख ला, सात आठ लसणने आपण पाकळ तिने बारीक तुकडा कर लायला आहे लसण आपण थोडंसं लाल थे की आपण गॅस बंद कर देवा नो तिनेनंतर ती एक लाल मरचूला केलेली आहे कोरडून तिने मी एक चमची समारला केलेली आहे आणि हावडा आहे वगार आपण या डाळ मी या पद्धती उच्चात ती जे आपण वगार लागत तिने ते आपली जे डाळ आहे ते खूप भारी टेस्ट द्यायचे या पद्धती आपण स्मो वगार थेजो आहे तिने मी आवड आपण थोडीशी कसुरी मेथी आहे ते पण आपण थोडीशी लाखी खेदेली आहे हिरवीगार कथमर लाखी लावली आहे आणि या पद्धती आपली जे दाल तडका आहे ते परफेक्ट थे जायली आहे आपण बेत तन स्टेप जे तिने मी ॲड करेल तर आपली दाल तडका खूप टेस्टी थाज या पद्धती आवड आपली डाळने आपण सर्व करलीसो रेसिपी तो रेसिपी गमिसे रेसिपीने लाईक करजो शेअर तुम्हारा फ्रेंड्स फॅमिली जोडे आणि वेज आपने रेसिपीज देखान करता गुजर ने सब्सक्राइब करो हा तम्म केव रेसिपीज देखा गमशे ते सुद्धा मने कमेंट धन्यवाद